नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मूळ कटोरीपासून आपण कटोरी कशी वाढवायची म्हणजे वाढीव कटोरी कशी तयार करायची ती म्हणजे तिचं मेजरमेंट काय आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणत्या साईजसाठी किती आपण कटोरी वाढवायची म्हणजे कटोरीचा राऊंड किती हवा तर ते देखील मी तुला तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण बघा, ब्लाऊज कटिंग करत असताना आपली जी कटोरी निघते तर ती मूळ कटोरी म्हणजे छोटी असते, त्या पण आपली परफेक्ट अशी कटोरी कशा पद्धतीने वाढवायची तर ते बऱ्याच जणांना जमत नाही, तर ते मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा, चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक कागद घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर नसेल तर बघा, तुम्ही नवीन कपडे वगैरे आणतात तर त्यामध्ये जे पुठ्ठे निघतात बघा, तर त्यापासून देखील तुम्ही करू शकतात. तर काय करायचं, सगळ्यात आधी आपल्याला मूळ कटोरी अशा पद्धतीने एका कागदावर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती आहे तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. सुरुवातीला मूळ कटोरी ठेवून ती आखायची आहे. तर इथे मी आता ही आखून घेणार आहे. तर इथे बघा, मी आता ती आहे तशीच आखून घेत आहे. इकडे तिकडे तुमचा पेन वगैरे सरकू देऊ नका. त्यानंतर आपण तिला वाढवणार आहोत, म्हणजे जेणेकरून काय होतं, बऱ्याचदा काय होतं, आपण छोटी कटोरी जर का कट केली म्हणजे मूळ कटोरीपासून बऱ्याच जणांना कटोरी कशी वाढवायची जमत नाही, मग थोडी कमी जास्त जर झाली तर फिटिंग व्यवस्थित बसत नाही ब्लाऊजची, टक्स वगैरे आपण दाबतो त्यानंतर कटोरी कमी पडते, तर ती पडू नये म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला यापुढे प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा, आता मी आहे तशी ही आखून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात आधी आपल्याला इथे वरच्या बाजूला बघा थोडं वाढवून घ्यायचं असतं. तर आपली हुक आहे पट्टीकडे किती वाढवायचं किंवा या साईडला फिटिंगच्या साईडला किती वाढवायचं तर त्यावर देखील आहे. काही जण ते वाढवत नाही, त्यामुळे मग ती पुन्हा फिटिंग करताना थोडं कमी पडते. तर बघा, ज्या बाजूला फिटिंगचा भाग आहे तर त्या बाजूला आपल्याला अर्धा इंच वाढवायची असते. तर अर्धा इंचावर मी इथे मार्किंग करून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं क्लिअर दिसत नसेल. आता या बाजूला म्हणजे हुक आहे पट्टी ज्या साईडला असते त्या बाजूला पाव इंच आपल्याला वाढवायचं असतं. आता वरच्या बाजूला वाढवून झाला आहे. आता खाली बघा आपल्याला काय करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला खाली जे आपलं मार्किंग आहे तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा असतो. तर आजूबाजूला दोन्ही बाजूला किती वाढवायची त्याआधी आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर टोटल कटोरी राऊंड किती आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हा जो खालची मार्किंग आहे, रेषा आहे, तर त्याचा मध्य म्हणजे सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ती वाढवायची असते. साधारणपणे कोणत्या साईजसाठी किती वाढवायची हे जर का आपल्याला माहीत असलं तर आपण व्यवस्थित अशी वाढवू शकतो. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर बघा ही जी कटोरी मी तुम्हाला वाढवून दाखवणार आहे तर ती चौतीस साईजसाठी आहे. तर त्याचा जो राऊंड आहे कटोरी राऊंड तर तो साडेसात इंच आहे. तर आपल्याला आता कसं वाढवायचं तर आपल्याला ही जी आपली सेंटरमधली ही जी रेषा असते, खालचा भाग असतो, तर ते मोजायचं असतं आणि त्यानंतर आपल्याला टोटल कटोरी राऊंडमधून ते कट करून जेवढं असेल तेवढं दोन्ही बाजूला आपल्याला हे वाढवून घ्यायचं असतं. तर याचा जो राऊंड आहे तर तो पावणे सहा इंच आहे. म्हणजे आपल्याला किती वाढवायचा आहे तर पावणे सहा म्हणजे टोटल राऊंडमधून आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे आपल्याला पावणे दोन इंच हे वाढवायचं आहे. तर पावणे दोनचा निम्मे करायचं आणि त्यानंतर दोन्हीही बाजूला आपल्याला ते मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पावणे दोनचा निम्मे म्हणजे एकला एक पॉईंट कमी असं आपल्याला दोन्हीही बाजूला वाढवून घ्यायचं आहे. आधी मार्किंग करून घ्यायची, नंतर आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे. आता इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे वाढवून घ्यायचे आहे, म्हणजे एकला एक पॉईंट कमी, तर दोन्ही बाजूला आधी मी मार्किंग करून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला इथे आता हे जोडायचं आहे. ही परफेक्ट पद्धत आहे कटोरी वाढवायची. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही वाढवली तर यापुढे तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करताना कटोरी जोडताना कमी पडणार नाही आणि फिटिंग देखील परफेक्ट येईल. तर इथे बघा आता हे मार्किंग आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, इथून आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आणि या बाजूला देखील. तर या बाजूला बघा इथे जे पाव इंचाची मार्किंग आहे तर तिथून इथपर्यंत असं जोडायचं आहे आणि इथून आपल्याला हलक्या हाताने बरोबर असा हा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. फिटिंगच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं असतं आणि हो काय पट्टीच्या बाजूला पाव इंच, म्हणजे आपल्याला जे जोडताना आपण कटोरीचा भाग जोडतो तर तिथे व्यवस्थित आपलं हे होतं. आधी सुरुवातीला अगदी हलक्या हाताने जोडायचं, त्यानंतर डार्क करून घ्यायचं, म्हणजे काही थोडं तिरकं वगैरे झालं तर ते व्यवस्थित होतं. इथे बघा आता हे झालेलं आहे. आता आपल्याला बघा इथे थोडं व्यवस्थित असं डार्क करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपल्याला याचा हा जो आपण आहे रेषा आपली, तर त्याचा आपण हा सेंटर काढलेला आहे. तुम्ही आधी काढला तरी देखील चालेल, नंतर काढला तरी देखील चालेल. तर इथे बघा आता याचा हा आपल्याला सेंटर पॉईंट घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता टक्ससाठी मार्किंग करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही मेजर टेप फोल्ड करून देखील याचा सेंटर काढू शकतात किंवा डायरेक्ट त्याच्यावर मार्किंग करू शकतात. तर आता आपल्याला टक्ससाठी कशा पद्धतीने मार्किंग करायचं, तर आपला जो सेंटर पॉईंट आपण काढलेला असतो त्यावर आपण अशा पद्धतीने थोडं डार्क करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे जे आपला हा पॉईंट आहे तर तो पॉईंट आणि जो टक्सचा आपला पॉईंट असतो तर तो एका सरळ रेषेत यायला हवा आपला. हे बघा, त्यासाठी तुम्ही आधी अशी रेषा आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला टक्ससाठी मार्किंग करायचं आहे. तर त्याची उंची जी असते तर ती साधारण दीड इंच असते, वर आणि खाली दीड दीड इंच अशी आपली असते. तर ती कशी मार्किंग आपण करायची, तर सगळ्यात आधी आपण हे मेजर टेप अशा पद्धतीने ठेवायचा. एक डायरेक्ट खालपर्यंत देखील तुम्ही सरळ रेषा आखू शकतात. परफेक्ट कटोरीचं मार्किंग म्हणजे हेच असतं की वरचं जे आपलं टोक मी दाखवलं तुम्हाला तिथून आपलं व्यवस्थित असं येतं. तर इथे बघा खाली दीड इंचावर मी मार्किंग केलेली आहे सेंटर पॉईंटपासून. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ह्या बाजूला जे आपलं अंतर वाढवलेलं आहे दोन्ही बाजूला, तर तिथून आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळ्यात आधी आपल्याला इथे जोडायचं आहे आणि त्यानंतर या बाजूला देखील तशाच पद्धतीने जोडायचं आहे. खूप परफेक्ट पद्धत आहे आणि खूप फिनिशिंगसह अशा पद्धतीने कटिंग केलं ब्लाऊजचं आणि कटोरी वाढवली तर परफेक्ट पद्धतीने शिवलं जातं. तर इथे बघा आता दीड दीड इंचाचा आपला हा टक्स दाबला जातो. आता ते प्रत्येक मापानुसार देखील वेगळं असतं. मोठ्या साईजचं असेल तर त्याचं त्याची रुंदी जी असते टक्सची तर ती वेगळी असते आणि छोट्या साईजसाठी वेगळी असते. तर इथे दोन्ही बाजूला मी आता हे चौतीस साईजसाठी आहे त्यामुळे मी सव्वा इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि छत्तीस साईजसाठी च्या पुढे जर का असेल ब्लाऊजचं हे तर दीड इंच हे रुंदी असते आणि मोठ्या मापाचं असेल तर त्याची थोडी वेगळी असते. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे मार्किंग केलेलं आहे. इथे वरच्या बाजूला दीड खाली दीड अशी टोटल तीन इंच उंची असते. तर अशा पद्धतीने आता टक्सचं हे जे मार्किंग आहे ते देखील आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
हे बघा, संपूर्ण आपली मार्किंग झालेली आहे, कटोरी वाढून झालेली आहे आपली. आता आपल्याला काय करायचं आहे, कट करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, सविस्तरपणे सावकाशपणे मी तुम्हाला हे दाखवते आहे. तुम्हाला बाजूला पसारा देखील पडलेला दिसत असेल तर ते blouse cutting मी करत होते, ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत ते सर्व. इथे पुन्हा थोडं डार्क करून घेते आणि त्यानंतर आपल्याला मग कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला वाढवायचं आहे, नंतर मग कटोरी कमी पडते आणि गळ्याचा जो आकार असतो तो देखील आपला मग थोडा बदल होतो. आता बघा, इथे आपल्याला मूळ कटोरीपासून आपण ही वाढीव कटोरी कशी तयार करायची ते बघितलेलं आहे. प्रत्येक म्हणजे साईजसाठी कोणत्या म्हणजे कटोरी राऊंड किती असतो तर ते देखील मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण हे कट करून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा, आपण जे मूळ कटोरीचं मार्किंग केलं आहे तिथे कट करू नका, आपण जे वाढवलेलं अंतर आहे तिथूनच ते कट करा. डबल कटोरी चं देखील मार्किंग कशा पद्धतीने करवाय करायचं किंवा डबल कटोरी कशी कट करायची ते देखील मी लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर इथे बघा, संपूर्ण मार्किंग केल्यानंतर आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही हा जो टक्सचं जे रुंदी आहे, जे मार्किंग केली आहे ते कट करू शकतात, पण काही गरज नाही. आता तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही ब्लाऊजवर म्हणजे हे करतात, मार्किंग वगैरे करतात आणि कटिंग करतात, तर त्या वेळेला तुम्हाला आता कटोरी वाढवायची अजिबात गरज नाही. आधीच तुम्ही ज्या वेळेला पेपर कटिंग करतात त्याच वेळेला तुम्ही अशा पद्धतीने कटोरी वाढून घ्यायची आणि कट करून ठेवायची. हे बघा, ही छोटी साईज आहे आणि आपली ही बाहेरचा भाग आहे तर तो वाढीव कटोरी आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे कटोरीचं जे अंतर असतं तुम्ही जर ते वाढवलं नाही तर आपण बघा दोन्ही बाजूला म्हणजे हुक आहे पट्टीला आणि फिटिंगच्या बाजूला ज्या वेळेला आपण दाबतो तर त्या वेळेला ते कमी पडते आणि मग गळ्याजवळ वगैरे किंवा छातीमध्ये असं खेचल्यासारखं होतो कापड, कटोरीचा जो भाग असतो तिथे, त्यामुळे अशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे. तर संपूर्ण मार्किंग केल्यानंतर कट झालेलं आहे हे. आता इथपर्यंत आपण हे सविस्तर पाहिलेलं आहे. आता मी तुम्हाला कोणत्या छातीच्या मापासाठी म्हणजे कोणत्या साईजसाठी आपण कटोरी राऊंड किती घ्यायचा म्हणजे जेणेकरून परफेक्ट फिनिशिंगसह आपलं ब्लाऊज स्टिचिंग होणार आहे तर ते दाखवते. तर इथे थोडं तुम्हाला आता लाईट दिसत असेल त्यामुळे मी व्यवस्थित तुम्हाला आता हे सांगणार आहे. इकडे मी छातीची मापं लिहिली आहे म्हणजे साईज लिहिलेली आहे आणि कटोरी राऊंड किती घ्यायचा ते लिहिलेलं आहे. तर बघा, तुमचं जर का छातीचं माप हे अठ्ठावीस इंच असेल म्हणजे साईज अठ्ठावीस इंच असेल तर त्याचा कटोरी राऊंड हा तुमचा पावणे सात इंच असायला हवा. आता कटोरी राऊंड म्हणजे काय, तर आता आपण हे जे वाढवलेलं अंतर असतं आपलं हे मूळ कटोरीपासून, तर त्याला कटोरी राऊंड म्हणतात. तर तो पावणे सात इंच तुमचा असायला हवा. तर पावणे सात इंच म्हणजे किती, तर सात इंचाला दोन रेषा कमी म्हणजे पावणे सात इंच. तर इथे तुम्ही तुम्हाला मी मराठीत देखील म्हणजे अक्षरात देखील लिहून दाखवते पावणे सात इंच. तीस इंच छातीसाठी तुम्ही इथे सात इंच कटोरी राऊंड घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला अक्षरात देखील लिहून दाखवत आहे, सर्व मापे मी तुम्हाला अक्षरात लिहून दाखवणार आहे. आता बत्तीस इंच छातीसाठी तुम्ही सव्वा सात इंच कटोरी राऊंड घ्यायचा आहे. तुम्हाला मी शेवटी चार्ट देखील देणार दाखवणार आहे. आता चौतीस इंच छातीसाठी तुम्ही साडेसात इंच कटोरी राऊंड घ्यायचा आहे. छत्तीस इंच छातीसाठी तुम्ही पावणे आठ इंच कटोरी राऊंड घ्यायचा आहे. तर पाऊण इंच म्हणजे तीन रेषा, अर्धा इंच म्हणजे दोन रेषा आणि एक सॉरी पाव इंच म्हणजे एक रेषा. तर छत्तीस इंचासाठी तुम्ही पावणे आठ इंच घ्यायचं आहे. आता अडोतीस इंच छातीसाठी तुम्ही आठ इंच कटोरी राऊंड घ्यायचा आहे. इथे चाळीस इंच छातीसाठी मी इथे घेणार आहे सव्वा आठ इंच कटोरी राऊंड, म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे मार्किंग करायचं आहे, वाढवून घ्यायची आहे कटोरी. आणि त्यानंतर मग तुम्ही बेचाळीस इंच छातीसाठी तुम्ही घ्यायचा आहे साडेआठ इंच कटोरी राऊंड. तर इथे बघा, कटोरी राऊंड म्हणजे तुमचं हे माप म्हणजे हे वाढीव माप. तर इथे चौवेचाळीस इंच छातीसाठी मी इथे पावणे नऊ इंच कटोरी राऊंड घेतलेला आहे. हा अगदी परफेक्ट चार्ट चार्ट आहे कटोरी राऊंड वाढवण्याचा. पावणे नऊ म्हणजे आठ नंतर तीन रेषा, सव्वा आठ म्हणजे आठ नंतर एक रेषा, सव्वा साडेआठ म्हणजे आठ नंतर दोन रेषा आणि आठ नंतर तीन रेषा म्हणजे पावणे नऊ. आता इथे शेहेचाळीस इंच छातीसाठी मी नऊ इंच कटोरी राऊंड लिहून घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट माप आहेत, याने तुमचं कटोरीचा पाट कधीही कमी जास्त होणार नाही. तर इथे बघा, हे तुम्ही अगदी परफेक्ट लिहून घ्यायचं आहे. अठ्ठेचाळीस इंच म्हणजे सगळ्यात मोठं माप, त्यासाठी कटोरी राऊंड तुम्ही घ्यायचा आहे. म्हणजे याच्यावर मी तुम्हाला दाखवते बघा, हे अंतर तुम्ही साडेनऊ किंवा दहा इंच हा कटोरी राऊंड तुमचा पाहिजे. तर इथे तुम्ही लिहून घ्यायचं आहे अगदी परफेक्ट. मी तुम्हाला हे सविस्तरपणे सावकाशपणे सांगितलेलं आहे. अगदी छोट्या छातीच्या मापापासून तर सगळ्यात मोठ्या मापापर्यंत मी तुम्हाला कटोरी राऊंड सांगितलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही कटोरी राऊंडचं परफेक्ट मेजरमेंट घेऊन वाढवून घ्यायची आहे. तर यापुढे तुमचं कधीही कटोरीचं स्टिचिंग करताना कमी जास्त पडणार नाही माप. अगदी परफेक्टपणे मी तुम्हाला कटोरीचं वाढ वाढवायची कशी, टक्सची रुंदी, टक्सची उंची सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर याच पद्धतीने तुम्ही देखील कटिंग करून बघा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.